मित्रांनो, आपल्या सगळ्यांची आवडती आणि लाडकी अभिनेत्री जी 90च्या दशकामध्ये जिची तुलना बॉलिवूडमधील सगळ्यात मोठ्या अभिनेत्रींबरोबर होत होती आणि तिच्या सुंदरतेमुळं अनेक जण घायाळ होत होते, अशी आपल्या सर्वांची लाडकी मराठमोळी अभिनेत्री एकेकाळी बॉलिवूडवर राज्य करत होती. त्या अभिनेत्रीचं नाव म्हणजे मराठमोळी सुंदर अभिनेत्री ममता कुलकर्णी. माधुरी दीक्षितपेक्षा जास्त आणि सर्व मराठी हिरोईन्सपेक्षा आघाडीची आणि सर्वात लोकप्रिय अशी भूमिका आणि अशी अभिनेत्री असणारी एकमेव व्यक्ती त्यावेळेस ममता कुलकर्णी होते. त्यांच्या डान्स स्टेप वगैरे सर्व गोष्टी प्रेक्षकांना प्रचंड आवडत होत्या. अशा ममता कुलकर्णी यांनी संन्यास घेतलेला आहे. हो मित्रांनो, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी येते की ममता कुलकर्णी यांनी संन्यास घेतलेला आहे. प्रयागराज येथे कुंभमेळा चालू असतानाच त्या ठिकाणी लक्ष्मी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी संन्यासाची दीक्षा घेतलेली आहे. सगळ्या बॉलिवूडकरांना आणि त्यांच्या फॅन्सना खूप मोठा धक्का बसला होता. मागे त्यांनी 3 महिन्यापूर्वीच सांगितलं होतं मी बॉलिवूडमध्ये कमबॅक करणार आहे, परंतु त्यांनी संन्यास घेऊन सर्वांना खूप मोठा धक्का दिलेला आहे. ममता कुलकर्णी आपल्या आयुष्यात अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत आल्या. त्यांच्या डान्स स्टेपमुळे तसेच माधुरी दीक्षित यांच्या पुढच्या अभिनेत्री एकेकाळी त्यांच्याकडे बघितले जायचं. त्यानंतर त्यांच्या गँगस्टरबरोबर असणारे संबंध यामुळे देखील त्या चर्चेत आल्या होत्या आणि त्यांच्या पतीसह एकदा त्यांना एअरपोर्टवर ड्रग्ससोबत अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी भारत देश सोडला आणि दुसऱ्या देशात राहू लागल्या होत्या. त्यानंतर अनेक वर्षांनी त्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या त्या त्यांच्या संन्यास घेतल्यामुळं. संन्यास घेताना त्यांनी सांगितलं की महाकाल आणि महाकालीच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही, त्यांचीच इच्छा होती म्हणून मी आज हा संन्यास घेतला आणि मी 2003 पासून मेडिटेशन करते. 1008 महामंडलेश्वर जे करतात त्या सगळ्या गोष्टी मला येतात असं त्यांनी संन्यास घेतल्यानंतर सांगितलं.